कलावंती गडावर आम्ही चढण्यासाठी आलो आहे. अंकित आहे आणि आम्ही बाईकने आलो आहे. कांदिवली ते आम्ही डायरेक्ट पनवेलला आलो आहे. पनवेलपासून एक लेफ्ट होता, तो आम्ही लेफ्ट घेतला आणि आलो आहे. आणि एक कलावंत दुर्ग आम्ही तिकडे चाललो आहे, तिकडे चाललो आम्ही. ठीक आहे, चला. हॅलो गाईज, Raje Brother चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं एकदा मनापासून स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओने. आणि आता आज आम्ही आलो आहे कलावंती गडावरती. तर आम्ही चाललो आहे चढण्यासाठी. मस्त ट्रेकिंग आज होणार आहे. आणि आम्ही सकाळी आम्हाला काही टाईम भेटला नाही, तर आमचं मन झालं म्हणून दुपारी आलो आहे. हा नालायक घेऊन आलो आहे. चला जाऊया. चल, मस्त वर दिसायला तर एकदम डोंगर वगैरे, आम्ही गाव पूर्ण गाव एरिया पूर्ण, तर मस्त दिसतोय एकदम, व्ह्यू एकदम मस्त दिसतोय. Oh my God. बाईकने रोड ट्रिप आले, मस्त एकदम. यार इकडे मातीची घरं वगैरे आहेत यार,
पेन्सिल जैसी है भी.
मस्त गाव वगैरे मस्त आहे. अरे लहान लहान मुलं यार, लहान मुलाची आठवण झाली आम्हाला पण. <laughs> काम चालू आहे इकडे पण. इकडे पण डेव्हलप होत चाललंय यार. तिकडे बिल्डिंग आहेत मोठ्या मोठ्या, मस्त आहे तिकडे. वा, इकडे रस्ता चांगला झाला पाहिजे. वाव, किती मस्त दिसायला लागलंय. अरे इकडे टाक्या वगैरे सगळं पडायला लागले ते. त्या रोड बघ किती खराब आहे. अरे चायला इकडे सगळं हे बघ, इकडे सगळं पार्किंग इकडेच आहे.
हाँ, इससे रात इधर
इधर से निकलना म्हणजे इथे पार्किंग इकडे आहे, इथं लावावं लागेल.
इधर ही पूछ ले सबसे.
शर ये नालायक अब्बी मतलब कभी 10 वाजता, आपलं 10 वाजता नाही, 11, 11:30 वाजता काहीतरी बोलतो मला की भाई कलावंती चढण्यासाठी जायचं आहे. मी बोललो चल, मला काय प्रॉब्लेम आहे. तर आम्ही निघालो, तर आम्ही जस्ट पोचलो. तर आम्ही आता ट्रेक आत्ता जस्ट चालू केलं आम्ही. आता वाजले किती, 3:30, 9:30 वाजता आम्ही वर चढायला चालू केलं. आता बघूया या उन्हामधून चढतो का नाही तो, कारण मी तर नॉर्मली कोकणामधला आहे, तर मला प्रॉब्लेम नाही आहे. तर बघूया आता. पाण्याची बॉटल एक खालून घेतली, मस्त एक एक वडापाव फळ खाल्ला गरम गरम खाली. आणि आता मी ट्रेक चालू केली इकडनं. तर आम्ही जातो वरती, आता बघूया. रोड तर आहे सरळ एकदम. चला बघूया आपण पुढे काय आहे. पब्लिक येते आणि आम्ही चाललोय. अरे कधी पोचणार वरती? अरे बाप रे. आम्हाला तिकडे वरती जायचं, तिकडे त्या टोकाला जायचं तिकडे. आईची जय. हो, उन्हामधून चढण्यासाठी आलोय आम्ही. अरे काय बोलणार रे बाबा. हो, मी खाली विचारलं, 2.5 तासाचा रस्ता आहे आणि आम्हाला ते 1.5 तासामध्ये कव्हर करायचं आहे, कारण 5 वाजता वरती ते रस्सीचं आहे, ते बंद होणार. ठीक आहे, तर आम्हाला जेवढं होईल ना तेवढं कव्हर करायचं आहे. तर आम्हाला 1.5 तासाचं टायमिंग आहे आमच्याकडे आणि आत्ता झाले 3:40. तर आम्हाला ना 5च्या अगोदर पोचायचं वरती. तर काय पण करून आम्हाला रस्ता कव्हर करायचा आहे. तर आता आलोय आम्ही, तर वेस्ट घालवणार नाही ही ट्रिक. तर आम्ही जाणार आणि माणसं यायला लागली ती बघा तिकडनं या लागली आणि आता आम्ही चाललोय इकडे. आता यायला लागलीच आणि आम्ही चाललोय आता. शबास. यार पूर्ण जंगल आहे यार आणि आम्ही दोघेच वरती चाललोय. हो, आम्हाला तिकडे वरती चढायचं आहे. हा, आणि एवढं आम्ही खालून क्रॉस केलंय. बघा किती खाली दरी आहे मस्त एकदम. बघा. हा, आम्ही एवढंपर्यंत वरती आलोय खाली. आता इथून आम्ही वरती अजून इथून 1.5 ते 2 तासाचा रस्ता आहे अजून पुढे. तर बघूया, आम्ही फर्स्ट टाइम आलोय. हा हा, हे थोडी जागा बसण्यासाठी वगैरे आहे इकडे. आता इकडे वरती जायचं आम्हाला. हा, अजून वरती 1.5 तासाचा रस्ता आम्ही तर राहिलोय. आम्हाला वरती चढायचं आहे. काय बोलतो? हा यार, एवढं थकलो ना आम्ही. मी तर जास्त थकलो आणि मी यायला उन्हामधून आलो ना. हा, तर इकडे जायचं आम्हाला. <laughs> अरे उधर अजून एक ऊपर कुछ है, मतलब वरती काहीतरी आहे, हॉटेल आहे. हा, हा, आम्हाला तिकडे वरती जायचं आहे आणि तिकडे जायचं आहे पुढे. हां, तिकडे वरती जायचं आम्हाला अजून. चला मग चढूया. हा, सगळे याय चाललेत आणि आम्ही चाललोय. शबास.
आता तरी बऱ्यापैकी क्रेज आली लोकांना.
सोशल मीडियामुळे जरा
गर्दी नाही एवढी.
यार, वरती आल्याच्या नंतर मध्यंतर मध्येच आलो ना आपण आता. अजून थोडं चढायचं बाकी आहे. हॉटेल समोर आहे इकडे. कॅम्पिंगसाठी पण जागा आहे. कॅम्पिंग पण करू शकतो आपण इकडे आल्याच्या नंतर. यार, किती मस्त आहे इकडे वरती आल्याच्या नंतर. कॅम्पिंग टेंट है ना.
दो लोग के लिए एक लोग.
ये दो लोग के लिए, लेकिन मतलब एक एक के लिए दो लोग भी एक एक में जा सकते हैं ऐसा नहीं, लेकिन सिर्फ कपल. हा, चला प्रबळगाव इकडून हॉटेलच्या इकडून सरळ इकडे पुढे चला. या खाली पण किती मस्त वाटतंय बा. खाली तर काही दिसतच नाही बाबा. प्रबळगड आणि कलावंती दुर्ग जाण्याचा मार्ग इकडे सरळ. हा रस्ता थोडा हार्ड होता आणि आम्हाला काही एवढं वाटलं नाही, छान वाटलं आम्हाला. थोडं थकलो पण खूप छान वाटलं. आणि आता वरती जंगल लागलं ना, त्यामुळे थोडं आम्ही थोडंसं आराम आराम करत आलो. आम्ही खूप रस्ता कवर केला, खूप चढलो. हा, त्याच्यानंतर पुढे हे आहे, बोर्ड आहे इथे चढलो आणि इथं लिहिले कलावंती आणि प्रबळगड दुर्ग लेफ्ट मारायचं, इकडून सरळ वरती जायचं. त्या तिथे जायचं आपल्याला, तिकडे वरती तिकडे. छो मस्त आहे इकडे, छोटं गावच आहे वरती, गावच आहे पूर्ण, बघितलं, मस्त आहे ना. हा, इथून सरळ वरती जायचं आपल्याला. मजा. बापरे, एवढं कोण वरती विटं बिटं घेऊन आलं रे, बापरे, कशी चढवली असणार.
चढ़ान बढ़ा गए.
हा, इथे एक डेलकी लागते. हां, तिथून वरती सरळ जायचं आता आतमध्ये. फक. हो, आत्ता मस्त एकदम आपला मेन रस्ता कळवाचा चालू झाला. इथून आतमध्ये टाकलं पाऊल आपण. हा, इथे छोटासा गावामधून इकडे यायचं आहे. हा, हे काजूचं झाड, काजूला भोवर पण आले ते बघ काजू. हा काजूचं झाड आहे. काजूला आता भोवर यायला लागले छोटे छोटे. हा, तेवढा अजून चढायचं वरती तिकडे. मस्त आहे, छोटी वाट आहे एकदम जंगलामधून. बघ छोटी वाट आहे एकदम. आणि तिकडे जायचं वरती. हा, पावसाळ्याचं किती मस्त येईल ना इकडे, पाणी असेल यार, किती मजा येईल. हा, छोटा छोटा रोड आहे, काय समजतच नाही बाबा. चल चल, पुढे पुढे जाणार ना तसं तुम्हाला तिकडे मार्ग लिहिले आपल्याला जाण्यासाठी, तर ते फॉलो करायचं आपल्याला. आणि सरळ हा जंगलचा रस्ता जो दिसतो ना, सरळ जायचं आहे. इथपर्यंत आलो आता, थोडंसं काय माहिती अजून किती वरती राहिले, तर आम्हाला फटाफट चढायचं अजून वरती. हो, पूर्ण जंगल रोड आहे बघ, पूर्ण पूर्ण जंगल रोड आहे एकदम, चढायचं आहे. वरती मध्ये मध्ये छोटे छोटे दुकान आहेत, त्याने समजतं आपल्याला कुठे जायचं ते. अरे माझी हालत ना कासवासारखी झाली आहे, आणि तुम्हाला व्हिडिओ काय सांगतोय. बघा रस्ता कसा आहे बघा, हे तर काहीच नाही, अजून वरती चढायचं इकडे. हो, अरे अजून वरती जायचं आहे. हो, इथे छोटीशी गुफा लागते. हा, अजून वरती बघा, वरती चढायचं इकडे. मेन असली मजा तर इथे आहे नाही मला, इथे चढायचं. हा, ते बघा येतात ना आपल्याला तिकडे वरती चढायचंय. चल, असली मजा इकडून नाही चढायचंय. आणखी तेरा फोटो निकाल नाही, एक निकाल मेन ट्रेक वरती.
हा यार, तिकडे वरती चढायचं आम्हाला.
तर इथून मी तिकडे त्याला इथून फोन बंद करा 2 मिनिट, कारण की इथून पायऱ्या नाही.
कुठे? इकडे ना? अच्छा, नाही ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. चल.
वरच्या पायऱ्यांवर नका चढू बरं का, या पायऱ्या जरा अवघड आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. Thank you दादा.
डायरेक्ट नाही चालला जात आपण वर.
चल, चालू आहे ना? तो 5 भी नहीं बजा, अपन एक घंटा में तो इतना से आ गए.
4:30 बजे निकलते हैं.
5:30, मला 5 असं सांगितलं, 5 बजे का टायमिंग दिया था तो हम लोग.
आपण कोण नसतील तर लगेच हे करतात.
अच्छा, ठीक आहे, चालेल. यार, रस्ता बघितला? इथून सगळं खाली आहे. बाप रे, बघ किती खाली खोल आहे. हा हा, हो बाबा बा, हार्ड ट्रेकिंग आहे ना. वाव, समोर बघा किती मस्त आहे. हा, इकडे जायचं आहे मला. चला. हा. हो माय गॉड, थांब, आलो मी. अरे बापरे. हा. हो हा हा. गाडीमध्ये हो, अजून वाढले. अजून तेवढं वरती जायचं आहे. अरे यार, हो. हे लास्ट पॉईंटवरती तर आम्ही आलो, पण रोप आत्ताच जस्ट बंद झाले आणि ते सगळे खाली गेले. हा, आणि हे वरती आल्याच्यानंतर असं व्ह्यू आहे मस्त एकदम. आम्ही इथून खालून आलो, इथून. हा हा रस्ता आणि वरती अजून बघून येतो. वरती चढायला नाही भेटणार आम्हाला.
इथे आल्याच्यानंतर इथे वरती रोप आहे मला वाटतं जाण्यासाठी, पण ते रोप काढली आहे, तर आताच खाली गेले. तर आम्ही इथून आता वरती चढू शकत नाही. चढण्यासाठी चढू पण आम्हाला रिस्क नाही घ्यायचा इकडे. तर आम्ही आता इकडूनच चाललो खाली. इथून मस्त वाटलं. अजून थोडं वरती गेलो असतं तर छान वाटलं असतं. हा लास्ट पॉईंट हेच आहे, इथे रोप असते वरती आणि वरती गेल्याच्यानंतर वरतून आपण नजारा पण चांगला आहे. पण आम्हाला इकडं आत्ताच ते बंद करून गेले, रोप काढून गेले ते, त्यामुळे आम्हाला नाही भेटलं. तर आम्ही इथपर्यंत आलो आणि आम्ही इथून आता खाली चाललो. थोडासा मूड ऑफ झाला कारण आम्ही एवढं चढून चढत आलो आणि लेट पण आलो. पण आम्हाला खाली माहिती पडलं की 5 वाजेपर्यंत बंद करणार, त्या हिशोबाने आम्ही पूर्ण कंटिन्यू चाललो, पण आम्हाला रोप भेटली नाही, ते आत्ताच गेले खाली. हा, आणि आता आम्ही इथून परत हा खाली जातो. खालचा नजारा बघा, हे बघा. परत आता इथून चालू तर खाली उतरायचं इकडे. हाँ
1.5 घंटे के अंदर चढ़ गए लौड़े, 1 घंटे 20 मिनट में चढ़ गए.
हाँ, वही बोल रहा हूँ मैं. तो फिर
ये लोग तो 2 घंटा 2.5 घंटा 2 घंटा.
आराम से एकदम चिपक चिपक किया. चलो बघा किती रोड खाली आहे, एकदम 90 डिग्री. आता इथून खाली बघा किती मस्त आहे.
भाग मत, आराम से चढ़, इतना तेज भाग रहा जाके.
आराम से चढ रहा हूँ. पोचलो फायनली इथं खाली. हा चल, तर आम्ही एवढी आमची आपली ही kalavati दुर्ग ट्रेक आपली पूर्ण झालेली आहे. आणि आता आम्ही इथून सरळ खाली जाणार. तर आमची पूर्ण ट्रेक झालेली आहे. आम्ही पूर्ण वर चढून खाली उतरलो पण, आणि आता इथून आम्ही फास्ट जाणार. तर आपण इथून डायरेक्ट सरळ घरी. आणि आता आपण हा इथे व्हिडिओ इथे स्टॉप करूया. तोपर्यंत tata, bye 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 bye. हा कलावंती दुर्ग वेळ. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Next trek, next plan, next video. Bye bye. आराम से एकदम चिपक चिपक किया. चलो.
बघा किती रोड खाली आहे, एकदम 90 डिग्री.